हट साले.
क्या फीलिंग?
मयुरा, मयुरा, मयुरा.
आता जरा बघ, आता बघ जरा काय लावलंयस, एक तरी बरोबर आहे काय?
Brand is bad.
Hey guys, Jai Maharashtra public and welcome to my new blog. तर आज नवीन चॅलेंज घेतलाय तो म्हणजे बॉटलचा आणि सगळेजण आलेले आहे गेमच्या चॅलेंजसाठी.
बोललो एकाला
तर बघू कोण जिंकतं आणि कोण हारतं. आणि आता गेम चालू करू. चान्स आता आम्ही मयूरला देतोय आणि बघू.
माझ्या सख्या भावाला.
आणि थांबे, आता जरा बॉटल लावा लागतील, तर बघू. आता गेम चालू होतोय. पहिला मयूरला चान्स देतोय आणि मयूर गेम चालू करतोय.
पडणार ते पडणार.
आणि शेवटचा चान्स आहे, बघू.
अशा प्रकारे मऊ हारलेला आहे.
मयूर हरलेला आहे.
ओ my God.
भाई रिॲक्शन तो याची
आता बघू. नाही नाही, आता दुसरा चान्स देऊ आता.
कोण नाही जिंकला अजून?
बघू आता जयेशला मी सेकंड चान्स देतोय, तरी काय करतो बघू.
ए पहिल्यांदा चान्स आहे मला.
काय नाही पहिल्यांदा.
ए नाही
ओके. आणि परत जयू दुसऱ्या वाटेला चाललेला आहे आणि
अरे चार अलग अलग जागेवर लागले, चारीच्या चारी.
दुसरा चान्स देऊन पण हारलेला आहे.
थांब थांब, तो चेंज करतोय का? चेंज करत पाहिजे तो.
हारला.
हट साले.
क्या फिलिंग?
पहिला जिरे सोडा होता रे, पहिला जिरे सोडा होता.
सगळ्याच्या सगळं इकडे तिकडे.
सगळं उलट सुलट लागलंय. जाऊ दे, दुसरा चान्स देऊन पण काय बघू.
हारलो. याच्यानंतर मी जिंकणार आहे भाई. तुला चल घे चल.
बघू आता मयूरला चान्स दिलाय.
अरे तो
जितला चार चार बरोबर आलेले आहे.
हे मग तो त्याची क्लिप शेवट टाकणार जिंकलं म्हणून ते, आणि आपण हरले ते आता हे टाकणार का लागला.
सर्व एका साईडला ठेवा, सर्व उलट व्हायचं.
हा,
हरला काय?
हरला, जिंकला.
हा जिंकलास.
चल बाय.
जिंकला आहे का?
बास. नाही,
कारण ते हे सगळं
बघू आता अजयला चान्स आहे. आता अजय काय करतोय?
लावले का सगळे?
लावलेला आहे.
सर मग टीव्ही बघू दे.
टीव्ही काय बघायचं तुला?
हा रे, टीव्हीत पण दिसत नाही. सनी उभा आहे तिथे.
टीव्हीच मेन आहे.
आता पहिला इकडे इकडे ठेव थोडा.
मागे थोडा मागे, तिथं तिथंच कळत.
आता पुढे बास, एवढं नाही, एवढं नाही जमत.
हे एवढं नाही, टाइमपास आहे.
चिटिंग चल रहा है, चिटिंग चल रहा है, चिटिंग चल रहा है तो.
काय इशारे केले ना झाल्या, तो त्याचा खेळतोय मग तो जातोय तिकडे उलटा.
ए आम्ही नाही इशारे बिशारे करत, कोणी इशारे आमचे केले. 7 करोड ये.
200 करोड, 200 करोड. बस हार गया.
हार गया साला, हार गया.
अरे जिरा आला साला.
जिरे एक आलं मग एक घे भेटेल ना त्याला. तू हे पी.
हा वैसा आहे.
झाला नाही.
आता ओमकारचा आलाय चान्स. आता बघू ओमकार काय करतोय.
ओंकार काय नाही करत, ओंकार लावतो
इंजिनियर आहे ना.
आता जिरा जिरा बघू.
जिराला जिऱ्यावर.
ये बाळा लवकर आवर,
कडक पहिलाच बाई ऐकत नाही इंजिनियर, डोकं लावतोय.
हो हो. हॅलो.
हा म्हणजे चुकीचा लागलाय,
अरे गप बस ना, काय फालतूगिरी करते यार.
म्हणजे चुकीचा लागलाय. हो हो बोलला म्हणजे बरोबर आहे. थांबा
थांब, तो अजून तो पण अजून ओके ना बोललाय.
थांबा, मी ओके नाही बोलला. मगाचपासून मी बघितलं इकडेच ठेवलंय.
त्या दोघांमध्ये असणार मग, आंब्याचा आणि याच्यामध्ये.
थांबा.
काय वाटतं?
थोडा डाऊट आहे.
तो हे बघतोय प्लेन कुठं बघतोय, ते थम्सअपची बॉटल वरती असते कधी पण.
काय वाटतं ओमकार तुला?
इंजिनियर इंजिनियर.
क्या लग रहा है तुमको?
इंजिनियर
इंजिनियर एवढ्याला डन करतो इंजिनियर.
7 करोड.
चल ये इशारा करतो, चल
काय इशारा केला?
काय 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 काय
इशारा करतो, चल चिडके.
7 करोड जीत गया अपना भाई.
बघू ना, बघू ना, बघू ना.
संपला
सगळे
500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये पण गेले.
कंटेंट संपला.
500 दे, 500 रुपये दे.
500 नंतर आहे, 500 नंतर ये.
ए घे सगळ्यांनी एक एक संपून टाका.
चिरा चिरा.
आलाय.
बघू काय काय झेंडे काढतोय.
आपला आता गेम स्टार्ट होतोय. पहिला स्टिंग ठेवतो आपण इथं.
हा, कारण एक कुताला खूप एनर्जी असते ना.
ओ स्टिंग एनर्जी,
छपरी लोगों की पसंद स्टिंग एनर्जी से स्टार्ट किया है बंदे ने.
आणि
जीरा.
क्या बात है सनीला.
8
ओ 7 करोड. आता जरा बघ, आता बघ जरा काय लावलंयस, एक तरी बरोबर आहे काय?
नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम. आता
3 वर्ष तो
भावेश आलेला आहे, आता काय करतो बघू.
आहे का नाही इथं?
बाप
पिऊन बघ भाया, पिऊन बघ आणि मग ठेव.
ले भायला ट्रिक कळाले.
बघून बघा बघा बघा, चोर बघ, चोर बघतोय आणि लपवून ठेवतोय.
चोर कुठं? काय बघतोय, काय बघतोय, काय बघत काय नाही.
चल हे बघा, हे बघा, हे बघा, बघून ठेवतोय, बघून ठेवतोय. चल
बघितला, ब्रँड is bad.
द्या 7 करोड द्या त्याला आता.
परत भावेश चिडलेला आहे अशा प्रकारे.
सगळे बरोबर.
त्या बॉक्सच्या आहे बघा, इथून बघत होता तो आणि तो तो जिंकलाय.
काय चिडले बिडले कोणा इथे कोणा पण विचारू शकतात. मी चिडलो का रे?
चिडक्या चिडक्याला सपोर्ट करणार.
ए मग बॉक्स पण नीट ठेवायला पाहिजे होता.
हा मग
बॉक्स कसा का आणला तुम्ही?
हा
तुम्ही का आणला डुप्लिकेट वाला बॉक्स?
नवीन आणायचा बॉक्स.
बॉक्स तसाच भेटला तर काय करू मी?
मग परत ठेव, कुठं परत कर ना, परत कर.
नको, नेक्स्ट टाइम आता जोलो चिपचा आपण करू चॅलेंज, तेव्हा भेटू.
मी आहे द्यायला. अरे काय नाही करणार, तुझ्या दूर निघणार आहे बोचतून, माझ्या नाही निघणार. माझ्या बोचत पहिल्यापासूनच दूर आहे.
चालू कर. गाईज, मी जिंकलो म्हणून सनीनी मला दिला, म्हणून मी वाटून टाकलं सगळ्यांना.
आणि मी पण जिंकलो तर मला बघा काय दिलं की 500 पाण्यावर का.
ए सनी, 500 रुपये कुठे आहेत?
हे बघा वासे.
500 रुपये चल, 250 250 रुपये घेणार आम्ही.
दे ना मग.
आता तुम्हाला दोघांमध्ये देणार आहे, पकड.
250 रुपये, 250 रुपये, 250 250 रुपये.
आता हे 500 तुम्हाला दोघांना देत आहोत.
ते तर मी सांगू दे. बघू नका टाकलेला. 2 तारखेला याची जयंती आहे, तुम्ही साजरी करू नका.
जिंकले.
सगळ्यांना सुट्ट्या आहे, दसरा पण आहे, दसरा.
हा,
दसरा पण आहे आणि सगळ्यांना हॅपी दसरा ऍडव्हान्स.
आपली जसं राया टाकलं सर, आपली जयंती साजरी करू नका.
असली आहे.
असले अभि 250 रुपये मिलेगा मेरे को.
आणि
असले.
कसा वाटला असेल तर तुम्हाला छोटासा ब्लॉग तर नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
सगळेजण आहे.